नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. श्रमजीवी संघटना टिटवाळ्यात जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह पाहायला मिळाला. विविध संघटनांकडून शहरात मिरवणुका काढण्यात आला. दरम्यान श्रमजीवी संघटनेच्या वतीने देखील प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या जल्लोषात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली.
टिटवाळ्यातील वाजपेयी चौकापासून सुरू होऊन महागणपती मंदिरावर मिरवणुकीची सांगता झाली. आदिवासी बांधव पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. श्रमजीवी संघटनेचे ठाणे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, माजी कल्याण तालुका सचिव नंदू परब, कल्याण तालुका अध्यक्ष वासुदेव वाघे, शहराध्यक्ष लहूरामा भोपटे, सुवर्णा कोट, लक्ष्मण वाघे, अरुण वाघमारे, संतोष वाघमारे तसेच इतर सदस्यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी कल्याण तालुका अध्यक्ष यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, ते म्हणाले, मी कल्याण तालुका अध्यक्ष स्वतः कातकरी समाजाचा आहे आणि आज जो जगाने मान्य केलेला जागतिक आदिवासी दिवस आहे. 1994 साली या दिवसाची स्थापना झाली. इथले जे मूळ आदिवासी आहेत त्यांच्यासाठी हा दिवस उत्साहाचा आहे. आज सकाळपासून टिटवाळा वाजपेयी चौक येथून ही रॅली काढली. 1,500 ते 2,000 लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले आहे आणि याची सांगता गणपती मंदिर येथे संपन्न झाली. या दिवसाचे महत्त्व असे की या निमित्ताने आमचे गोरगरीब समाज एक दिवसाची मोलमजुरी सोडून एकत्र येतो. एकत्र येऊन एकमेकांसोबत आनंद साजरा करतो. 7 ते 8 वर्षापासून आपण ही रॅली काढत आहोत. ही रॅली आपण श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून काढतो. या संघटनेमध्ये आपले कातकरी गरीब आहेत, आदिवासी आहेत, गरीब कुणबी आहेत, गरीब आगरी आहेत, कोळी आहेत. या समाजामध्ये जिथे अन्याय होतो तिथे आपण धावून जातो. त्यांचा परिणाम म्हणजे आज आपण पाहत आहोत येथे एवढे लोक उपस्थित आहेत. अशा प्रकारे टिटवाळ्यात जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा खूप खूप अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपण या ठिकाणची शूटिंग असेल, आपण या ठिकाणची एकंदरीत माहिती असेल ती जमा केलेली आहे. मी आजच्या आदिवासी जागतिक दिनानिमित्ताने सर्वप्रथम सर्वच भारतीयांना आणि या ठिकाणी आलेल्या सर्वच आमच्या श्रमजीवी संघटनेचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सभासद यांचं मी सर्वप्रथम खूप खूप आभार व्यक्त करतो. आपण विचारल्याप्रमाणे सांगायचंच झालं तर आदिवासी जागतिक दिन हा संपूर्ण जगामध्ये आज साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आदिवासी दिन असेल, क्रांती दिन हे एकत्रित आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल या ठिकाणी आम्ही साजरा करतो.
आमच्याकडे आमच्या ज्या ह्या रॅलीमध्ये जो आमचा समाज ह्या रॅलीमध्ये सामील होतो, आमचा समाज हा गरीब आहे, मोलमजुरी करणार आहे, तरीसुद्धा ह्या दिवशी आजच्या दिवसाला खूप महत्त्व देऊन आपलं दिवसाची हजेरी सोडून आपला पोटाचा प्रश्नाचा विचार न करताना ते आजच्या दिवशी या ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी लावतात आणि हा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
मी कल्याण तालुका अध्यक्ष, मी सुद्धा कातकरी समाजाचा आहे आणि आज जो जगाने मान्य केलेला जो जागतिक आदिवासी दिवस आहे, 1994 साली या दिवसाची स्थापना झाली आणि युनोने आपल्याला सांगितलं का हा इथले जे मूळ आदिवासी आहेत त्यांना एक उत्साहाचा दिवस आज आपण साजरा करतोय. आज आपण सकाळपासून टिटवाळा वाजपेयी चौक येथून जी रॅली काढली, जवळपास 1500 ते 2000 लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याची सांगता ह्या गणपती मंदिर टिटवाळा या परिसरात झालेली आहे. एकूणच ह्या दिवसाचं महत्त्व असं की ह्या निमित्ताने तरी आमचा पूर्ण गरीब समाज एक दिवसाची मजुरी मोलमजुरी सोडून एकत्र येतो आणि उत्साहात जल्लोषात एकत्र येऊन एकमेकांचे आनंदाने हा दिवस साजरा करत असतो.
टिटवाळा परिसरात
7 ते 8 वर्षापासून ही रॅली आपण काढतोय आणि ही रॅली आपण श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून काढतोय. ह्या संघटनेमध्ये आपले कष्टकरी जे गरीब आदिवासी आहेत, गरीब कुणबी आहेत, गरीब आगरी आहेत, गरीब कोळी आहेत, ह्या समाजामध्ये ज्या अन्याय होतो त्या तिथं तिथं आमची संघटना धावून जाते आणि त्याचा परिणाम की आज इथे एवढे जे आपण लोक बघतोय त्याचा इथे त्याचा परिणाम दिसतो की यांना जेव्हा आपल्याला एखादी अडचण असते त्यावेळेला श्रमजीवी संघटनेचा मी असेल किंवा माझ्या तालुक्यातले कार्यकर्ते असेल तिथपर्यंत त्यांना आपण पोहोचून मदत करत असतो.
आज कल्याण तालुक्याच्या वतीनं टिटवाळा या ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून जो आज संपूर्ण जगभरामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या दिनाचं औचित्य साधून श्रमजीवी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो आमचा कष्टकरी समाज आहे, गरीब समाज आहे, या सर्व समाज बंधूंनी एकत्र येऊन आपल्या रूढी परंपरा जतन कराव्या, आपली अस्मिता टिकावी यासाठी सर्व समूह इथं जमलेला आहे. या जमलेल्या समूहाला मी माझ्या ठाणे जिल्हा सरचिटणीस या वतीनं या सर्व आदिवासी बंधूंना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.